आज अ, काँग्रेस पक्षाच्या वतीनं अतिवृष्टीमुळं मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि नांदेड येथे अधिकच नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. पुराची परिस्थिती आहे, नदी ही अ, पूर्ण भरून वाहते आहे आणि शहराच्या अनेक भागामध्ये अ, पावसाचं पाणी शिरलेलं आहे. नागरिकांचे हाल झालेले आहेत. अनेक नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे इतर ठिकाणी. शासनाला आम्ही ही विनंती करतो आहे की त्यांनी याचं सर्वेक्षण आता हे जे म, अतिवृष्टीग्रस्त किंवा आता पूरग्रस्त याच्यामुळं जे नुकसान नागरिकांचं झालेलं आहे याचं तातडीनं सर्वेक्षण करावं, याचे पंचनामे करावेत. अ, अनेक नागरिक यांच्या घरामध्ये अजूनही पाणी आहे, त्यांचं सामान पाण्याखाली आहे, त्यांचं घर पाण्याखाली आहे आणि अ, त्यांचं नुकसान झालं आहे. त्यामुळं रोजगार नाही आहे, कारण मोलमजुरी करून खाणारे हे सगळे लोक आहेत. त्यामुळं अ, उपजीविकासुद्धा खंडित झालेली आहे आणि म्हणून त्यांना घरटी काहीतरी अनुदान अ, हे दिलं पाहिजे. मला असं वाटतं की अ, यापूर्वी जेव्हा पूर असा आला होता दोन हजार पाच साली, त्यावेळेला घरटी पाच हजार रुपये अनुदान अ, महाराष्ट्र शासनानं दिलं होतं आणि आता त्याच्यात वाढ करून अ, दोन हजार पाच आणि आता पंचवीस चोवीस पंचवीसमध्ये आपण आहोत, वीस वर्ष झालेली आहेत. त्यामुळं अ, पंचवीस एक हजार रुपये घरटी अ, महाराष्ट्र शासनानं मदत करावी अशी अ, आमची मागणी आहे. आणि बातम्या आपल्याच माध्यमातून आम्ही ऐकतोय की अनेक ठिकाणी अ, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे ती पाहणी अ, सुरू आहे. अनेक ठिकाणाहून आम्हाला माहिती मिळते आहे. मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाच्या वतीनं अ, एक अ, सविस्तर निवेदन हे शासनाला काही दिवसामध्ये देण्यात येईल.